आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा 75वा वाढदिवस आहे आणि मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त पुण्यामध्ये एका खास ड्रोन शोचं आयोजन करण्यात आलं होतं. खासदार मुरलीधर मोहोळ यांनी मोदींच्या वाढदिवसानिमित्त या विशेष ड्रोन शोचं आयोजन केलं होतं आणि या ड्रोन्सच्या शोच्या माध्यमातून खास शुभेच्छा पंतप्रधानांना देण्यात आलेल्या आहेत. पुण्यातील SP महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये 1000 ड्रोन कॅमेऱ्यांच्याद्वारे वेगवेगळ्या कलाकृती साकारण्यात आल्या. तर अयोध्या आणि वाराणसीनंतर महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच अशा प्रकारच्या भव्य दिव्य ड्रोन शोचं आयोजन करण्यात आलं होतं.
सबसे बड़ी अर्थव्यवस्था के रूप में चमक रहा है भारत.
तर ड्रोन्सच्या माध्यमातून आणि आकर्षक रंगीत रोषणाईच्या माध्यमातून विविध कलाकृती इथं साकारण्यात आल्या.
मोदी जी के मार्गदर्शन ने भारत ने साबित किया कि भविष्य और पूरी दृष्टि विश्व का आर्थिक मानचित्र।
तर पुण्यात हा विशेष ड्रोन शो आयोजित करण्यात आला होता.
कश्मीर से कन्याकुमारी एक संविधान, एक
तर भारताचा नकाशा आणि विविध संतांचा कलाकृती सुद्धा या ड्रोन शोच्या माध्यमातून दाखवण्यात आला.
अनुच्छेद 370 केवल राजनीतिक भारत की आत्मा को जोड़ने वाला क्षण था. ये कदम
तर या ड्रोनची आणि लाईट शोची ही दृश्य अतिशय सुंदर आणि आकर्षक अशी होती.
भारत से मोदी ने दुनिया को दिखाया कि भारत की सुरक्षा से कोई समझौता नहीं होगा. मोदी जी का भारत निर्णायक, साहसी और आत्मनिर्भर है. अब गरजता हुआ ये शेर भारत की औद्योगिक क्रांति का प्रतीक है.